शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीनच्या आणि तुरीच्या आंतरपिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर इथं जी व्हरायटी आहे, तर ही व्हरायटी जी आहे सोयाबीनची, ही आहे बलदेव सत्तेचाळीस. आपण इथं बघू शकता, बलदेव सत्तेचाळीस ही टोकणे करता येते आणि पेरणी पण करता येते. तर आता इथं या शेतकऱ्यांनी आंतरपीक म्हणून आपण इथं यांना दिलेलं आहे. तर इथं दोन ओळीतलं अंतर हे साडेदहा फूट तुरीचे आहे. जी तूर आहे ही शिवनेरी पंचेचाळीस आहे आणि सोयाबीन जे आहे हे बलदेव सत्तेचाळीस आहे. तर बघा इथं कशा प्रकारे या शेतकऱ्यांनी इथं पेरणी वीस किलो केलेली आहे एक एकरमध्ये. तर आता तुम्ही लागवड केली तर आता हे दोन ओळीतलं अंतर हे साडेदहा फूट घेतलं, म्हणजे सहा ओळी तुमच्या सोयाबीनच्या दीड दीड फुटाच्या आल्या. तर ही व्हरायटी आता तुम्ही केली तर आता किती दिवस झाले या व्हरायटीला पेरून तुम्ही?
पासष्ट दिवस झाले.
पासष्ट दिवस झाले. तर माल आता किती टक्के पकला? म्हणजे माल पक अर्ध्याच्या जास्त पकला समजा.
पंच्याहत्तर टक्के पकला.
हो, पंच्याहत्तर टक्के पकला. अशा प्रकारे माल इथं पकलेला आहे आणि चांगल्या प्रकारे शेंगा वरच्या तर फुल भरलेल्या आहे शेंगा आणि माल पण आपल्याला इथं चांगला दिसत आहे. आणि वीसच किलो बी इथं पेरलेलं आहे यांनी. आणि विशेष म्हणजे माल दाणे चांगल्या प्रकारे इथं तयार झालेले आहे. म्हणजे अर्ली व्हरायटी आहे, नव्वद दिवसात तयार होणारी व्हरायटी. आणि आता तुम्ही पेरून पासष्ट दिवस झाली तूर आणि सोयाबीन, तर तुम्हाला कसं वाटते सोयाबीन आता हे? कसा माल वाटते तुम्हाला? म्हणजे अजून पंधरा दिवसात पकेल परिपूर्ण, म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण माल तुम्हाला कापणीला येईल समजा, अशा प्रकारे.
हो, पंधरा दिवसात पूर्ण पकते. हो,
तर ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली बलदेव सत्तेचाळीस सोयाबीनची?
चांगली आहे, चांगली.
आणि आता तुमची याला खत कोणतं दिलं तुम्ही?
वीस वीस झिरो तेरा.
एकच दिलं फक्त, बाकी काहीच नाही.
एकच, बाकी काहीच नाही.
बाकी तुमच्या प्लॉटमध्ये इथं व्हायरस वगैरे कुठं वाटते का आपल्याला?
काहीच नाही, एकही झाड नाही.
एकसुद्धा झाड वाटते का? कारण या व्हरायटीची जी आहे परिपक्वता ही नव्वद दिवसाची आहे एक, आणि पानाची जी क्वालिटी आहे जाड क्वालिटी आहे, त्याच्यामुळं कुठलीही पांढरी माशी किंवा इतर कीट याच्यामध्ये पानाच्या जाडी असल्यामुळे याच्यात म्हणजे आपली आणि खूपसून रस शोषण करणार नाही, त्याच्यामुळं याच्यावर रोगराई ही येत नाही किंवा व्हायरस येत नाही. बलवान व्हरायटी चार महिन्याची आपण इथं तयार केली आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे या व्हरायटीला आपण ताकदवर बनवलेलं आहे. हिची तीनपट उत्पादन क्षमता वाढवली आहे, रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढवली आहे. त्यामुळं आपली जी प्रक्रिया असते चार महिन्याची, ही प्रक्रिया केल्यामुळे हे सर्व प्रकार हा घडत आहे. तर बघा इथं बुडापासून माल कशा प्रकारे भरलेला आहे. तर एखादी शेंग बघा बरं, अशी वर शेंड्याची अशी फुलदाणा भरली पहा. तर अशा प्रकारे आपण बघा इथं शेंड्याच्या शेंगा कशा भरल्या आहे. हे बघा दाण्याची साईज बघा, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के दाण्याची साईज इथं भरलेली आहे. म्हणजे आता झाले फक्त पासष्ट दिवस, तर पासष्ट दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारे इथं दाणे भरलेले दिसत आहे. अजून आपल्याला साधारणतः इथं या महिन्याच्या शेवटी शेवटी पूर्ण सोयाबीन कापणीला सुद्धा येऊ शकते. आणि विशेष म्हणजे काही काही म्हणजे झाडांना चार चार दाण्याच्या पण शेंगा आहे. हे बघा चार दाण्याची पण शेंग आहे. तर अशा प्रकारे हे पण शेंगा भरले आहेत. तर या व्हरायटीचं विशेष म्हणजे बलवान व्हरायटी आहे, ताकदवर आहे. तर ही व्हरायटी तुम्ही पुढच्या वर्षी किती एकर पेरणार? या वर्षी तुम्ही किती एकर पेरला?
पंधरा एकर.
हां, तर पुढच्या वर्षी किती एकर पेरणार ही व्हरायटी?
पंचवीस एकर.
तर अ, इथं आपण बघू शकता, ही व्हरायटी शेतकऱ्याला भरपूर आवडलेली आहे, कारण उत्पादन पण या व्हरायटीचं मागच्या वर्षी को- पेरणीला चौदा क्विंटलपर्यंत दिलं आणि लागवडीला अठरा एकोणीस क्विंटल, म्हणजे दीड बाय एक फुटावर आपण इथं उत्पादन काढलेलं आहे. या व्हरायटीपासून भरघोस उतारा येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन इथं दोन्ही व्हरायटीचं केलेलं आहे आणि तुम्ही तुरीची छाटणी पण इथं चालू आहे, तर अ, छाटणी विळ्याने चालू आहे. तर या व्हरायटीपासून जी शिवनेरी पंचेचाळीस आहे, यापासून मागच्या वर्षी तुम्हाला साधारणतः सोळा सतरा क्विंटल पेरणीला आलं होतं उत्पादन, तर यावर्षी किती येईल?
यावर्षी येते सतरा अठरा क्विंटल.
अशी छाटणी केली होती मागच्या वर्षी पण.
हो हो.
तर कशी वाटली शिवनेरी पंचेचाळीस मागच्या वर्षी?
चांगली आहे.
आणि सोयाबीन कसं वाटलं होतं मागच्या वर्षी?
सोयाबीनही चांगलं आहे.
तर म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही अजून या व्हरायटीपासून उत्पादन हां, म्हणजे बाकी व्हरायट्या घेणार नाही.
हो, पूर्ण हेच व्हेरायटी आता पुढच्या वर्षी. नाही.
ठीक आहे मग.